नमस्कार मित्रांनो, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये नाफेड अंतर्गत जी काही केंद्र येतात त्या केंद्रामध्ये कांदा हा विक्री केला होता, अशा सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांनी कांदा विक्री केला होता परंतु त्यांना क्विंटल मागे साडेतीनशे रुपये इतकं अनुदान आलेलं नव्हतं, अशा शेतकऱ्यांना शासनाने क्विंटल मागे तीनशे पन्नास रुपये इतकं अनुदान जाहीर केलेलं आहे. पण हे अनुदान सरसकट शेतकऱ्यांसाठी नाही, हे अनुदान कोणासाठी आहे यासाठीचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासंबंधीचा जी आर देखील आलेला आहे, तुम्हाला साईटवरती जी आर देखील तुम्हाला शो होणार आहे, दिसणार आहे. चला तर जाऊया या व्हिडिओवरती. तत्पूर्वी मित्रांनो, या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. चला तर जाऊया स्क्रीनवरती आणि पाहूयात जी आर काय आहे. तर जी आर काल म्हणजे बारा फेब्रुवारी मध्ये निर्गमित करण्यात आलेला आहे. कांदा अनुदान सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये फेरछाननी अंती पात्र लाभार्थ्यांना प्रलंबित कांदा अनुदान वितरित करण्याबाबत इथे पाहू शकता. दिनांक आहे बारा ऑगस्ट बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा जो जी आर आहे तो निघालेला आहे. शासन निर्णय सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये सर सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार, थेट पणन अनुज्ञान धारक व नाफेड केंद्राकडे एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास जास्तीत जास्त दोनशे क्विंटलची मर्यादा होती. प्रति शेतकरी मर्यादित अनुदान मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सन दोन हजार बावीस मध्ये दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्री केलेल्या परंतु सदर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरती नोंदीमुळे अपात्र केलेल्या सर्व प्रस्तावांची फेरछाननी करून अहवाल सादर करण्याचे पणन संचालन पुणे यांना दिनांक एकोणतीस मे दोन हजार तेवीसच्या शासन पत्रान्वये कळवण्यात आले होते.
त्यानुसार पणन मंत्र पणन संचालक पुणे यांनी कांदा अनुदानासाठी फेर छाननी अंती पात्र शेतकऱ्यांचा अहवाल सादर केला आहे. पणन संचालक पुणे यांनी सादर केलेल्या अहवालानुसार शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये कांदा अनुदान योजनेसाठी फेरछाननी अंती पात्र शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम उपलब्ध करण्यासाठी अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख अठ्ठावीसशे बत्तीस कोटी इतक्या रकमेची पुरवणी मागणी जुलै दोन हजार पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनात मंजूर करण्यात आली आहे. सदर मंजूर निधी पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याचाच अर्थ आहे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी एक जुलै सॉरी एक फेब्रुवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीसमध्ये लाल कांदा विक्री केला होता, तो फक्त महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांनी विक्री केला होता अशा शेतकऱ्यांना क्विंटल मागे तीनशे पन्नास रुपये जे अनुदान होतं ते पहिलंच दिलं होतं. परंतु काही शेतकऱ्यांच्या अडचणी अशा होत्या की त्यांच्या सातबाऱ्यावरती नोंद नव्हत्या. काही शेतकऱ्यांनी हस्तलिखित सातबारे दिले होते. त्याची जी आहे ती फेरपडताळणी केल्यानंतर शासनाने आता त्याच्यामधून काही शेतकऱ्यांची निवड केलेली आहे. आता आपण जिल्हा वाईज शेतकऱ्यांची संख्या बघूया. नाशिकमध्ये नऊ हजार तीनशे बेचाळीस शेतकरी आहेत, धाराशिवमध्ये दोनशे बहात्तर, पुणे ग्रामीणमध्ये दोनशे सत्याहत्तर, सांगलीमध्ये बावीस, सातारा दोन हजार दोन, धुळे त्रेचाळीस, जळगाव तीनशे सत्याऐंशी, अहिल्यानगर तेराशे नव्याण्णव, नागपूर दोन, रायगड दोनशे एकसष्ट असे चौदा हजार दोनशे त्रेसष्ट इतके शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व खाजगी बाजारमध्ये तीनशे चोपन्न इतके शेतकरी फेर तपासणीमध्ये पात्र ठरलेले आहेत. लवकरच या शेतकऱ्यांना क्विंटल मागे तीनशे पन्नास रुपये इतकं जे अनुदान आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या संबंधीचा हा विस्तृत व्हिडिओ होता. तुम्हाला जर जी आर हवा असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे. तुम्ही तिथे जाऊन लिंक ओपन करू शकता आणि आपापल्या जिल्ह्याची यादी पाहू शकता. तर मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.